दुसऱ्या दिवसाची सुरुवात अननस पासून. अरे अरे नाही, अरे नाही.
झाला चिकन चिकन.
उचल एक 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 एक. हा उचल एक, उचल एक. हा. बघ रे काय, खोल खोल खोल. तर आजचा दिवस दुसरा. अक्षय भैया आणि मी, यज्ञेश भैया आहे, तो सध्या गेलाय. तो कशाला गेला तुम्हाला समजलं. दुसऱ्या दिवसाची सुरुवात अननस पासून. बाप्पा खाताव, बापाला आलेलं खासा असतो, चांगला असतो. उपाशी राहून पण काय नाही होईल. तर बघूया, सोय आणायला गेलोय. मेन म्हणजे सुरी टाक. हे आमचे पाटील भाऊ आले, येऊ द्या, मस्त की खाऊ. पोर आली तर त्या पण नाही भेटणार. आता कच्चा आहे का पिकलाय ते समजेल पहिले, नाही तर मग आता भेटेल तसा खाऊ, कसा पण असू द्या. आता हांडी वांडी फोडायला लागते.
अंडी बंडी हो जाएगी मंडी.
हो जाएगा मंडी, इसको करेंगे कंडी. हे आमच्या दोघांचा वाटा नाही बाई, ह्यो तिसरा नाही चौथा, याचा पण वाटा आहे त्याच्यामध्ये. बघ. हे बोलू हे, चला चौघांचा वाटा आहे, म्हणजे एक वाट्यामध्ये चौघांचा वाटा झाला. तर आता अजून कोणी येईल तो पण मिक्स होईल, टेन्शन नाही घ्यायचं. आता कापू खाऊ. बलू हाय कर. हा शबाश.
काय पाहिजे
याचा पण निघाला.
तुला नाही द्यायचा.
फळच नाही ना देवाच्या पुढे. उद्या आला की.
पोरं आले. हे बघ बालू, खाऊन बघ.
मीठ नाही ना येत.
A few moments later.
खाल्लाय काय? कुणी खाल्लाय? डोका फिरला की? हे बघ बुंदी घेतली आम्ही. अरे काय एवढा प्रूफ आहे?
बड़ा हरामी हो बेटा.
तुला काय इथं दिसतोय का? तो घरून घेऊन आला कधी असून त्याच्या मामाची आई आलती. अरे अरे नाही, अरे नाही, नाही तरी.
ही शेवबुंदी खाता, तुला काय माहिती? अरे काय हे, काय लपून इथं काय भेटायचे? नाही ना, नाही ना बालू, घरून आणलाय ना तू?
ये फंस गया सीएम।
हे याला अननस जा रे घरून आण बालू, जा याला अननस आण. काय सोय आहे पोरांची. स्पेशल चाय मागवलाय सचिन दा तुला. बघ चमचे बिमचे आहेत बघ, घे एक गोट. काय माणूस आहे तू. ज्या तुला आल घेतोय तो अननस म्हणतो. आम्ही खाल्ला, तुम्ही बघितलं ना, आम्ही नाही खाल्ला का? आम्ही खाल्ला ना.
अच्छा.
नाही नाही खाल्ला ज्या असा बोलतो. तर मस्त की चहा आलाय, चहा पिऊ वगैरे. चमच्यावर आणलाय का? फक्त माझी घर रिटर्न द्या परत, चोरीत जाता नाही. चमचा तर मस्त की खाऊ, चाय खाऊ.
चांगली
तुला काय पाहिजे? लिंबागोवाला केल्यात दोन दोन एक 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 घरातून आणल्यात.
मला मला
हा, तू हे काढ. हे न्या, लिंबू अ लिंबू. अरे याच्यात काय वाजा घरी असेल बघ अजून एक. काय, कसलं फोटोशूट चालू आहे बघ. आजचा दिवस असाच चाललाय. भारी सोय होते. बसल्या जागी खायला प्यायला नाही गेलो घरी, पण इथंच सगळा पोट भरलाय, काम फिट झालाय. दणका स्पेशल निमडा रासमे. हे तू काला माहिती, तू अननस खाल्लाय ना? आ जाम भारी. थांबा, काही जिरा बिरा टाकून आणलाय स्पेशल. कसं आहे? खतरनाक खतरनाक
मस्त आहे.
खतरनाक. गोला केले लिंब आहेत टॉप. ए अरे कमी बे. हे आलाय लेट, बाईने वस्तू घेऊन आला डायरेक्ट. खर्च चालू आहे पोरांच्या जीव आहे भरपूर, फुल खर्च केला बाईने पण. पोकल्या हे बघा, ग्लास आणायला पाहिजे ठेवला.
आधी एक कुठली आली.
घे आहे बघ.
एक वर्षानु आईलय सण आमच्या या गावाला.
एक वर्षानु आईलय सण आमच्या हो गावाला.
माघ महिन्याचा आणलाय गणपती झाला आनंद मनाला.
माघ महिन्याचा आणलाई गणपती झाला आनंद मनाला. गावानं आणलाई गणपती झाला आनंद मनाला. अंत्रड गावानं आणलाई गणपती झाला आनंद मनाला.
चला ठीक आहे, चला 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 सुरुवात करूया. कसा गोल गोल फिरायचे.
थांबा जरा गाडी. चला चालू करा. बसून घ्या तुम्ही आधी.
Sound operator.
गाणं चालू करा.
यो.
अरे मधून नाही, मधून नाही, मधून नाही,
इकडून इकडून जा, जा, जा.
एक गडी बाद झालाय.
धावा धावा. स्टॉप.
चला. चला, तीन जणे राहिलेत. अरे धावा धावा धावा.
ए आउट आउट, मधून आली.
चला स्टार्ट, राऊंड स्टार्ट करा.
उलटा नाही, उलटा नाही, उलटा नाही, उलटा नाही.
उलटा नाही चालत, इथं सरळ चालतो. आता या राऊंडचे विनर आहेत आमच्या निलिमा वहिनी, तर त्यांचे खूप खूप अभिनंदन. नेक्स्ट राऊंड साठी तुम्ही तयार राहा. आता बघूया दुसरा राऊंड.
तोपर्यंत ब्रेक. बोल बोल. शे मदर इथं वासायची ती गेली कुठं?
धावा धावा.
पदर गेली पाठी माग.
आमचे ब्लॉगर किरण जाधव यांची मम्मी बाद झालेली आहे.
मेन प्लेअर बाद झाले.
आमची मेन प्लेअर वहिनी बाद झालेली आहे.
गेल्या वर्षी दुसरा नंबर आलता ना?
काकी आउट झालेली आहे. चला आता पुढचा राऊंड.
गेल्या वर्षाचा पहिला नंबर.
गेल्या वर्षाचे विनर आउट झालेले आहेत. आता नवीन विनर होईल कोणतरी. चला.
चला यो.
चला पुढचा राऊंड, फायनल राऊंड.
झाला, संपला.
चला, बस बस. चला, स्टार्ट करा. चला. चला.
चल चल चल, कसली?
खपला असे.
चला, फायनल राऊंड स्टार्ट.
झाला चिकन चिकन.
चिकन चिकन.
चला, तर आजच्या संगीत खुर्चीच्या विनर आहेत निलिमा नितीन जाधव आणि दुसरा क्रमांक आलाय भारती रवींद्र जाधव. दोघांनाही गिफ्ट आहेत. आणि आता आपण
उचल उचल, एक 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 एक. हा उचल, एक उचल, एक.
एक चिठ्ठी उचल आणि इकडे.
बघ रे काय, खोल खोल खोल. हा, उचल उचल, एक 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 एक. हा उचल, एक उचल, एक.
एक चिठ्ठी उचल आणि इकडे.
बघ रे काय, खोल खोल खोल.
आमच्याच घरातली काढले.
घे चल, नाव घे चल, कसला असतं होईल.
सुनीता जीपा जाधव.
तो बघ त्याला उचलून घेतला.
करता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडजे जोराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय.
तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिनसी मुखावडीने. हो, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिनसी मुखावडीने. तुळसी हार गळा वासे पीतांबर, ओ तुळसी हार गळा वासे पीतांबर. बाळाच्या हसऱ्या डोळ्यात जो नाचे रंगून संतांच्या मेळ्यात जो, तुझ्या माझ्यात भेटल साऱ्यात जो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात जो, रोज वृंदावनी कोणी तो सागरी, तोच नाथा गरीबा तो गुंतला कधी मंदिरी राहुरी, बाप झाला कधी.
गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या आवडतो मोदक फार फार, आवडतो मोदक फार फार, आवडतो मोदक फार. गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या, गणपतीला माझ्या, गणरायाला माझ्या आवडतो मोदक फार फार, आवडतो मोदक फार.